मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून महाडीबीटीवर फळबागेचा ऑनलाईन कशा प्रकारे करायचा हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, बरेचसे लाभार्थी या ठिकाणी अर्ज करताना चुकतात व अनुदानापासून वंचित राहतात, त्यामुळे आपण आमचा व्हिडिओ नक्की बघा. याच्यामध्ये आम्ही आपल्याला शेवटपर्यंत फॉर्म कशा प्रकारे भरायचा हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग बघूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला महाडीबीटी पोर्टलवर आल्यानंतर या ठिकाणी आधारच्या द्वारे आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. आपला आधार क्रमांक टाकून या ठिकाणी ओ टी पी याच्यावर टिक करून ओ टी पी पाठवा याच्यावर टिक करायचं आहे. आपल्या रजिस्टर आधारवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी आपण अर्ज करा याच्यावर टिक करायचं आहे. पुढे अशा प्रकारचा इंटरफेस दिसल्यानंतर आपल्याला फलोत्पादन या बाबी निवडा याच्यावर टिक करून याच्यावर टिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बघा घटक प्रकार निवडायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला इतर घटक हे निवडून घ्यायचे आहे. पुढे आपल्याला बाब याच्यामध्ये बाग लागवड हे निवडायची आहे. पुढे बाब निवडा याच्यामध्ये बघा आपल्याला कोणत्या प्रकारचा आपल्याला लागवड करायची आहे ते आपण या ठिकाणी निवडावे. आम्ही या ठिकाणी फळ फळपिके याची बाग लावणार आहे, तर या ठिकाणी आम्ही फळपीक घेणार आहेत. योजना निवडा याच्यामध्ये बघा मित्रांनो अशा प्रकारचे दोन योजना आहेत. याच्यामध्ये आपल्याला भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना ही निवडायची आहे. या ठिकाणी पुढे आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे बाग कोणती लावायची आहे हे सर्व पिकांची नावे या ठिकाणी दाखवणार आहेत. याच्यामध्ये आपल्याला जो लावायचा आहे तो आपण या याच्यामधून निवडून घ्यावा. निवडल्यानंतर पुढे मित्रांनो आपल्याला आपल्या आपल्याला पिकामधील झाडांचे अंतर निवडायचे आहे आणि अंतर निवडल्या निवडल्यानंतर किती क्षेत्र आपल्याला या बागेखाली लावायचे आहे हे आपण या ठिकाणी टाकायचे आहे. हे टाकल्यानंतर जतन करा याच्यावर आपण टिक करा.
टिक केल्यानंतर आपला अर्ज यशस्वी झालेला आपल्याला दाखवणार आहे. परत आपण या ठिकाणी मुख्य पृष्ठावर यायचं आहे. पुढे अर्ज करा याच्यावर टिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आपण केलेल्या सर्व अर्ज अर्जांना प्राधान्यक्रम द्यायचा आहे. याच्यामध्ये आपण कोणकोणते अर्ज केलेले आहेत या ठिकाणी सविस्तर अशी माहिती आपल्याला दाखवणार आहे. प्राधान्यक्रम दिल्यानंतर पुढे अटी शर्ती याच्यावर टिक करून अर्ज सादर करा याच्यावर आपल्याला टिक करायचा आहे. आपला अर्ज सादर झाल्यानंतर पुढे आपल्याला याच अर्जाचे पेमेंट करून घ्यायचे आहे आणि पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो आपण या अर्जाची पोचपावतीही घेऊ शकता. अशा प्रकारे आपण केलेले अर्ज केलेले अर्ज या बाबीमध्ये आल्यानंतर आपण केलेल्या अर्जाची सर्व माहिती या ठिकाणी दाखवणार आहे आणि अशा प्रकारे आपण आपल्या अर्जाची पावती काढून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.